नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
याच्यामध्ये मला शंका नाही. आज आपण पाहता माझ्या विरोधातली मंडळी उठसूट उठसूट पैशाच्या गोष्टी बोलतात. आपल्याला एकच विश्वास देऊ इच्छितो की आपण समजून घ्या, उमेदवार फार मोठे आहेत माझ्या विरोधात, किती जरी मोठे असले दिल्लीचे राहुलजी गांधी, सोनिया गांधी, प्रियंकाजी, त्याचबरोबर रमेश चेन्नीथलाजी, आता सिद्धरामय्याजी आपल्या सोबत आपल्या ताकदीला मला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहे. आपण समजून घ्या, आपण सर्व समजून घ्या, एवढे मोठे मोठे मंडळी आजपर्यंत कधीही या मुखेडला कधी कोणाच्या उमेदवाराला प्रचाराला आले नाही. आता आपल्याला समजून घेण्याची गरज आहे. हे जेव्हा मंडळी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी इथं आलेत, आपला हनुमंतराव निवडून आला पाहिजे ही भावना मनामध्ये घेऊन आलेला आहे. त्यामुळं आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, सिद्धरामय्याची ताकद माझ्या अंगात जरी कमी ताकद असेल, पॉवर देण्यासाठी ते आलेले आहेत. आशीर्वाद तुमचा मला घ्यायचा आहे. आम्ही तुमच्या आशीर्वादावर निश्चितपणाने ही लढाई आपल्याला या तालुक्यामध्ये लेंडी प्रकल्प आपला जवळजवळ 35 वर्षापासून धूळखात पडला आहे, त्याला कधी हात लावला नाही. आणि आता हे पुण्या मुंबईचा एक मोठा धोडा माझ्या उरावर आला आहे, ते सुद्धा सांगू लागले मला की आता लेंडी प्रकल्प पूर्ण करायचा आहे, त्याच्या आता काही राहिलं नाही, शिंदे काही पुन्हा मुख्यमंत्री होणार नाही, त्यामुळे त्यांचं काही सरकार येणार नाही, यांना निवडून याचा विषयच नाही, त्यामुळे काही होणाऱ्या गोष्टी नाहीत. लेंडी प्रकल्प पूर्ण करायचा असेल तर आपल्याला तेलंगणाचे मंत्री, इरिगेशन मंत्री आहेत हे आपले बंडू पाटलाच्या बाजूला बसलेले, ते तुम्हाला विश्वास देतील. ज्या लेंडी प्रकल्पामध्ये जे जे प्रकल्पग्रस्त आहेत, जे जे अडचणी आहेत, मावेजा असेल, पुनर्वसन असेल किंवा इतर सुविधा देण्याच्या बाबतीत असेल, निश्चितपणानं मला आता हेलिपॅडवर चर्चा झाली, त्यांनी सांगितले तुम्हाला लोक निवडून देऊ द्या, पहिल्या दिवशी मीटिंग तुम्ही माझ्याकडे घ्या, या आणि आपण करूया म्हणून हे विश्वास त्यांनी दिलेला आहे. त्यामुळं आपण निश्चिंत राहा, या तालुक्यातला विकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला करायचा बाबतीत असेल, दळणवळणाच्या बाबतीत असेल, शैक्षणिकदृष्ट्या असेल की या चौफेर विकास या तालुक्याचा खुंटलेला आहे, तो पूर्ववत न्यायचा आहे आणि त्यासाठी तुमच्या आशीर्वादाची मला गरज आहे. आम्हाला आशीर्वाद आमचे शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रवादीचे नेते, त्याचबरोबर उद्धव ठाकरे साहेब यांचा सुद्धा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना माझी नम्रपूर्वक एकच विनंती आहे, सर ये मेरी लास्ट चुनाव है, मेरा लास्ट चुनाव है, इसके बाद मैं चुनाव लड़ने वाला नहीं हूँ. याच्यानंतर हे आखरी माझी निवडणूक आहे, याच्यानंतर मी निवडणूक लढवणार नाही. हात जोडून नतमस्तक होऊन तुम्हाला हात जोडून नतमस्तक होतो आणि विनंती करतो, कृपया हे अखेरीची निवडणूक असल्यामुळं आपण सर्वांनी मतदान देऊन, मला मतदान देऊन आशीर्वाद रूपी मतदान द्या आणि उद्याच्या 20 तारखेला मतदान आपल्याला खासदारचे उमेदवार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांना सुद्धा निवडून द्यायचं आहे. त्याचे वडीलकीचं छत्र गेलेलं आहे, त्याला आपल्याला सांभाळायचं आहे. मी दाजीला शब्द दिला होता, दाजीच्या सोबत कंबर कसून त्यांच्या पाठीमागे होतो. त्यापेक्षाही बंडू रवींद्र, तुम्हाला घाबरायची आवश्यकता नाही. मुखेडची जनता आमची खुळी नाही, ही सर्व जनता नायगावकर कुटुंबियांना ओळखणारी आहे. त्यामुळं नायगावकर आणि बेटमोगरेकराला जपण्याचं काम तुम्हाला सर्वांना करायचं आहे. आणि हात जोडून माझी कळकळीची विनंती आहे, एक वेळेस मला पदरात घ्या, येणार आहे की नाही? हे तुमचा विश्वास, हे तुमचा आशीर्वाद घेऊन निश्चितपणानं 20 तारखेला मतदान तुम्ही दोन्ही पंजाला करा आणि 23 तारखेचा 100% गुलाल आपला आहे, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
की नांदेड काँग्रेसचा गड कालही होता, आजही आहे आणि भविष्यात नांदेड जिल्हा हा काँग्रेसचा गडच राहणार. तो फक्त सर्व आपल्या सर्वांच्या जीवावर राहणार, एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो. मी एवढंही सांगतो की आज महाविकास आघाडीच्या वतीने आपल्या मुखेड मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, जेव्हा लोकसभेला जेव्हा बडी बंडी बंडी बाहेर पडली तेव्हा हनुमंत मामांनी बाबांना सांगितलं की बा दाजी, तुम्ही या ठिकाणी लोकसभा लढवली पाहिजे, आम्ही सगळेजण आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहू. आणि तसंच झालं. पण त्यांचंही स्वप्न होतं की या ठिकाणी हनुमंत मामांनी विधानसभा लढवली पाहिजे आणि आपण या ठिकाणी विधानसभेला आमदार म्हणून दाजी मलाही तुम्हाला बघायचं आहे. आज त्यांचं उर्वरित राहिलेलं स्वप्न आपल्याला पूर्ण करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. रेड्डी सर, मैं इतना ही कहना चाहता हूं, हमारे चीफ मिनिस्टर सिद्धराम साहब भी है. सर जी, मेरे पिताजी लेट वसंत सर जो अप्रैल में यहाँ से चुन के आए थे, जो नांदेड़ जिले की हमारी कांग्रेस की बड़ी हस्ती कांग्रेस छोड़ के बाहर चले गई, लेकिन ये वही जनता है, ये वही लोग है जिन्होंने कांग्रेस को नांदेड़ जिले में भी अभी भी जीवंत रखा है और कांग्रेस का झंडा अपने सर के ऊपर लेके पिताजी को चुन के लाए है. आज मैं इनका आभार व्यक्त करना चाहता हूं और मैं आपको सर के सामने अभिवचन देता हूं, मैं आपको किसी चीज के लिए कभी भी शिकायत नहीं आने दूंगा और कोणत्याही गोष्टीसाठी मी तुम्हाला अडचण येऊ देणार नाही, एवढं बोलतो. आणि माझ्या वडिलांना
में महान नेताओं से बड़े नेता आपके होने वाले एमपी रविंद्र चौहान साहब, हमारी पूरे विश्वास है आपके होने वाले एमएलए विधायक हनुमंतराव पाटिल साहब, हमारे तेलंगाना के एमपी सुरेश शेटकर साहब, एआईसीसी सेक्रेटरी हर्षवर्धन साहब और मंच पे बैठे हुए सभी आदरणीय नेता, मेरे भाई बहन, सबको प्रणाम, सबको मेरी सलाम। मैं बगल वाली तेलंगाना राष्ट्र की सिंचाई इरिगेशन मंत्री हूं। आपके होने वाले एमएलए जो पूछा है, मैं आपको वादा देता हूं, इस इलेक्शन प्रोग्राम में बहुत साल से महाराष्ट्र इस प्रांत से और निजामाबाद तेलंगाना में से लेंडी प्रोजेक्ट, इरिगेशन प्रोजेक्ट पेंडिंग है। मैं आपकी पूरी समस्या सॉल्व करके, जो आपकी पूरी इश्यूज एड्रेस करके, हम आपके जो एमएलए बनने वाले हनुमंतराव पाटिल साहब और आपके एमपी रविंद्र चौहान साहब मांग रहे हैं, हम आपकी लेंडी इरिगेशन प्रोजेक्ट पूरा करेंगे। ये हम आपको वादा देते हैं आज, मेरे भाई बहन।
शनिवार वाड्यापुढे हत्तीच्या पायाला देऊन केली. त्यावेळेला हा दुसरा बाजीराव पेशवे दिल्ली गेटवर खदखदा हसत होता. ज्यांनी बसवण्णांचं शरण आंदोलन मोडून काढलं, रक्ताचे पाट वाहिले, ज्यांनी ज्योतिराव फुलेंच्या अंगावरती मारेकरी धाडले, ज्यांनी छत्रपती शाहू महाराजांचं वेदोक्त प्रकरण करून त्यांना शूद्र ठरवलं, ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना या चातुर्वर्ण्य व्यवस्थेमध्ये प्रचंड अपमानित केलं, ज्यांनी महात्मा गांधीजीचा खून केला, त्यांच्या बाजूने आपण जाणार आहोत.
टॅक्स भरण्यामध्ये देशामध्ये महाराष्ट्र नंबर 1 ला आहे.
ಕರ್ನಾಟಕ ತೆರಿಗೆ ಕೊಡೋದ್ರಲ್ಲಿ ಎರಡನೇ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು.
कर्नाटक हे 2 नंबरला आहे देशाला कर भरण्यामध्ये.
ಇವತ್ತು ಕೇಂದ್ರಕ್ಕೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಿಂದ ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ತೆರಿಗೆ 8,78,000 ಕೋಟಿ.
आज महाराष्ट्राकडून केंद्राला टॅक्स जो जातो तो 8 कोटी 72 लाख हजार कोटी, 8,72,000 कोटी इतका टॅक्स महाराष्ट्र केंद्र सरकारला देते.
ಇಷ್ಟು ತೆರಿಗೆಯನ್ನು ಕೇಂದ್ರಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟರು ಕೂಡ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೆ ಕೇಂದ್ರದಿಂದ ವಾಪಸ್ ಬರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು 1,30,000 ಕೋಟಿ.
एवढी मोठी रक्कम केंद्राला दिल्यानंतर सुद्धा महाराष्ट्राला परत करण्याची रक्कम केवढी आहे? ते 1,30,000 कोटी इतकी नाममात्र रक्कम या टॅक्स मधून महाराष्ट्राला परत करते.
ನೀವು 1 ರೂಪಾಯಿ ತೆರಿಗೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟರೆ ನಿಮ್ ತೆರಿಗೆ, ನೀವು ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ತೆರಿಗೆ ಕೇಂದ್ರಕ್ಕೆ.
तुम्ही देत असलेले टॅक्स हे केंद्राला जाते.
ನಿಮ್ಮ ತೆರಿಗೆ ತಗೊಂಡು ನೀವು 1 ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ರೆ ನಿಮಗೆ ವಾಪಸ್ ಬರತಕ್ಕಂಥದ್ದು 15 ಪೈಸೆ ಮಾತ್ರ.
1 रुपये तुम्ही टॅक्स दिला तर तुम्हाला केवळ 15 पैसे केंद्र सरकार परत करते, हे लक्षात ठेवा.
ಕರ್ನಾಟಕದಿಂದ ಪ್ರತಿ ವರ್ಷ
अशा प्रकारची निवडणूक आहे, आपण गांभीर्याने हे घेतलं पाहिजे.
ಈಗ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಏಕನಾಥ್ ಶಿಂದೆ ಅವರು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ, ಅವರು ಜನರ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಪಡೆದು ಅಧಿಕಾರಕ್ಕೆ ಬಂದವರಲ್ಲ.
आता असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जनता जनार्दनाच्या आशीर्वादामध्ये निवडून आलेले सरकार नाही आहे आणि त्या आशीर्वादाने मुख्यमंत्री झालेले नाही.
ಹಿಂದೆ ಇದ್ದಂತ ಉದ್ಧವ್ ಠಾಕ್ರೆ ಅವರು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಆಗಿದ್ರು. ಕಾಂಗ್ರೆಸ್, NCP, Shiv Sena ಸೇರಿ ಸರ್ಕಾರವನ್ನು ರಚನೆ ಮಾಡಿದ್ರು.
यापूर्वी उद्धव ठाकरे हे राज्याचे मुख्यमंत्री होते. NCP, Congress आणि शिवसेना असं एकत्रित येऊन राज्यामध्ये सरकार स्थापन करण्यात आलेलं होतं.
ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದವರು ಎಲ್ಲ ಕಡೆ ಆಪರೇಷನ್ ಕಮಲವನ್ನ ಮಾಡಿ ಹಿಂಭಾಗಲಿಂದ ಅಧಿಕಾರವನ್ನು ಹಿಡಿತಕ್ಕಂಥ ಪ್ರಯತ್ನವನ್ನ ಮಾಡ್ತದೆ.
भारतीय जनता पार्टी ही पाठीमागून बॅकडोर, पाठीमागून दरवाजाने येऊन आमदार खरेदी करून सरकार निर्माण करण्याचा घाट या भाजपा सरकारने घातलेला आहे.
ಏಕನಾಥ್ ಶಿಂದೆ.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.